Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता 5वा अध्याय कर्मसन्यास योग भाग दुसरा. मागच्या भागात आपण असे पाहिले की अज्ञान ज्या वेळेला संपूर्ण नाहीसे होते त्यावेळेला भ्रांती दूर होते आणि मग ईश्वराचे अकर्तृत्व प्रतीला येते. आता यापुढे पाहूया. आत्मज्ञानासंबंधी त्याचा बुद्धीचा निश्चय झाला म्हणजे साधक आपणच आपल्याला ब्रह्मरूप मानू लागतो आणि आपली वृत्ती पूर्ण ब्रह्माकार ठेवून तो रात्रंदिवस त्याच अनुसंधानात असतो. त्यांची तिथे समता दृष्टी होते. ते जसे आपल्यातच ब्रह्मरूप पाहतात तसेच सर्व जगाला ब्रह्मरूप पाहतात. विद्या व विनय यांनी युक्त असा ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांच्या ठिकाणी त्या ज्ञानी पुरुषांची दृष्टी सारखीच असते. अशा समदृष्टीमध्ये ज्याचे मन स्थिर झाले आहे त्यांनी या लोकीच संसाराला जिंकले आहे. ब्रह्म सर्व भूतांच्या ठिकाणी सम आहे व विषमतारूपी दोषरहित आहे. याकरिता ज्ञानीपुरुष ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर झालेले असतात, म्हणून हे सर्वत्र सम आहेत. प्रिय वस्तूची प्राप्ती झाली असता आनंद मानू नये आणि अप्रिय वस्तूंची प्राप्ती झाली असता उद्वेग पाहू नये. अशी समदृष्टी ज्याची आहे तोच स्थिर बुद्धी, मोहरहित, ब्रह्मज्ञ ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर आहे. बाह्य विषयांच्या ठिकाणी ज्याचे अंतःकरण आसक्त झालेले नाही त्याला आत्म्याच्या ठिकाणी जे सुख आहे ते मिळते आणि तो ब्रह्माशी समरस झालेला योगी अक्षय सुखाचा अनुभव घेतो. विषय व इंद्रिय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे जे भोग ते दुःखालाच कारण होतात, कारण त्यांना आदी व अंत आहेत. हे कोणतेही ज्ञानी पुरुष त्याच्या ठिकाणी रममाण होत नाही. इहलोकी मरणाच्या अगोदर जो मनुष्य काम, क्रोध यांचा वेग सहन करू शकतो तोच योगी व तोच सुखी होय. जो आत्मस्वरूप बनल्यामुळे स्वतःच सुखरूप बनलेला आत्मरूप बनून तेथेच क्रीडा करणारा, त्याचप्रमाणे ज्याचा आत आत्मप्रकाश पडला आहे असा योगी तो ब्रह्मरूप होऊन त्याला इहलोकीच मुक्ती प्राप्त होते. ज्यांचे दोष नष्ट झालेले आहेत त्यांचे संशय तुटले आहेत. ज्यांनी मन ताब्यात ठेवले आहे आणि प्राणीमात्रांच्या हिताविषयी जे रत आहेत असे ऋषी मोक्ष मिळवतात.
काम व क्रोध यांनी विरहित मन ताब्यात ठेवणारे येथेच या देहातच ब्रह्म बनतात. बाह्य विषयांनी दूर करून दोन भुवयांमध्ये दृष्टी ठेवून नासिकेमध्ये असलेले प्राण व अपान यांना समान करून इंद्रिये, मनोबुद्धी यांचे नियमन करून जो मुनी मोक्ष हेच आपले अंतिम ध्येय ठेवतो व इच्छा, भय आणि क्रोध ही ज्यांची नाश पावली आहे तो सर्वदा मुक्तच असतो. यज्ञ व तप यांचा भोक्ता, सर्व लोकांचा महेश्वर व प्राणीमात्रांचा मित्र मी आहे. अशा प्रकारे जो मला जाणतो त्याला शांती प्राप्त होते. सर्व ठिकाणी सर्व काळ सारखे असणारे जे अद्वय ब्रह्म तेच आपण आहोत. हे जे समदृष्टीचे तत्व आहे तो संपूर्ण जाणतो. ज्यांनी विषयांचा संबंध न टाकता आणि इंद्रियांचे दमन न करता निरीच्छ असल्यामुळे त्यांच्यात अलिप्तता आली आहे. ज्यांचे मन सर्व ठिकाणी सारखेच बघते तो खरोखर ब्रह्मच आहे. चांगले अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाले असता त्यांच्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही, तोच तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष आहे. जो आत्मस्वरूपाला सोडून इंद्रियांशी तादात्म्य करत नाही तो विषय सेवन करत नाही, त्याला आत्मस्वरूपाचा अनुभव नाही. ज्याच्या ठिकाणी स्वरूपानंदाचा नेहमी पूर्ण अभाव असतो त्यालाच हे विषय सुखरूप वाटतात. आत्मज्ञानाच्या ठिकाणी दुःखरूपी विषय हे काहीच नसतात, कारण त्यांनी देहात असतानाच काम, क्रोध या वृत्ती आपल्या अधीन ठेवल्या आहेत. त्यांना अंतःकरणात एक ब्रह्मसुखच अनुभवाला आलेला असतो, म्हणून ते बाह्य विषयांची गोष्ट जाणत नाही. वैराग्याच्या आश्रयाने अंतःकरणातील विषय वासना बाहेर काढून देऊन त्यांनी मनाच्या वृत्ती शरीरामध्ये अंतर्मुखतेने एकाग्र केले आहे. अशा रीतीने श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की योग कशाला म्हणतात, याचा उपयोग काय, त्या योगाचा अधिकार कोणाला आहे, या बाबतीत तुला पुढील कथेत स्पष्ट करून सांगेल. तर हा होता कर्मसन्यास योग 5वा अध्याय दुसरा भाग.